NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. तळोदा येथे बिबट्याच्या हल्ल्यांवर नागरिकांचा आक्रमक मोर्चा. उघड्या डीपींच्या धोक्याचा करंट, महावितरणला जाग येणार कधी? खड्ड्यांचे पूजन करून तळोदा शहरात अनोखे आंदोलन. नंदुरबार येथे भारत आदिवासी पार्टीच्या वर्धापन दिनानिमित्त पदवाटप कार्यक्रम. धुळे खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांचे विविध मागण्यांचे निवेदन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सादर. आता सविस्तर बातम्या. तळोदा तालुक्यात बिबट्यांच्या हल्ल्यांनी दहशत माजवली असून गेल्या 20 दिवसात 5 निष्पाप लोकांचे बळी गेले आहेत. यामुळे भयभीत झालेल्या तालुक्यातील नागरिकांनी मंगळवारी वन विभागाच्या कार्यालयावर आक्रमक मोर्चा काढला. या मोर्चात मोठ्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले होते. मोर्चाच्या दरम्यान नागरिकांनी वन विभागाच्या उदासीन भूमिकेवर तीव्र नाराजी व्यक्त केली. बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली. वन विभागाने पिंजरे लावण्याचे आश्वासन दिल्यानंतर नागरिकांनी मोर्चा मागे घेतला. मात्र मोर्चादरम्यान काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यांमुळे तळोदा शहरासह ग्रामीण भागात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. 3 बिबट्यांना जेरबंद करण्यात आले असले तरी उर्वरित बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे. NDT news bureau, Taloda. Shahada शहरातील महावितरणच्या बहुतांशी डीपी उघड्याच स्थितीत असून नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. पावसाळ्याच्या या दिवसात या धोक्याची तीव्रता अधिकच वाढली आहे. महावितरणकडून या गंभीर परिस्थितीकडे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांत तीव्र नाराजी आहे. शहरातील काही ठिकाणी ट्रान्सफॉर्मर वर्दळच्या जवळच लहान मुले खेळत असल्याचे दिसून येते. काही डीपींना दरवाजे नसल्याने व जोडलेल्या वायरी उघड्या असल्याने मोठ्या दुर्घटनेची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र महावितरण विभागाकडून यावर कोणतीही ठोस उपाययोजना केली जात नाही. महावितरणचे कर्मचारी वेळेवर मीटरचे बिल वसूल करतात, मात्र ग्राहकांच्या तक्रारींना कोणतेही उत्तर मिळत नाही. काहींना अधिक बिल येत असून तक्रारी करूनही त्यावर कोणतीच कारवाई होत नाही. या सर्व प्रकारामुळे महावितरणच्या गलथान कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada.
तळोदा शहरातील रस्त्यांवरील खड्डे बुजवण्याच्या मागणीसाठी नागरिकांनी अनोखे आंदोलन केले. रस्त्यावरील खड्ड्यांचे पूजन करून पुष्पहार अर्पण करत पालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. शहरातील युवकांनी संत गुलाम महाराज प्रवेशद्वाराजवळून घोषणाबाजी करत रस्त्यांवरील खड्ड्यांकडे पालिकेचे लक्ष वेधले. गणरायाचे आगमन वर्षभरात पण खड्डे 8 महिन्यात अशा घोषणांद्वारे प्रशासनाला सद्बुद्धी मिळावी अशी प्रार्थना करण्यात आली. या आंदोलनात देवा कलाल, जितेंद्र बागुल, देवेंद्र जावरे, भूपेंद्र कलाल आणि इतर युवक सहभागी झाले होते. त्यांनी हातात फलक धरून विविध घोषणांनी प्रशासनाच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. NDT news bureau, Taloda. Nandurbar येथे देवमोगरा भवनात नुकताच भारत आदिवासी पार्टीच्या वर्धापन दिनानिमित्त पदवाटप सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात नंदुरबार जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमात जिल्ह्यातील आदिवासी भागांमध्ये पार्टीची शाखा स्थापन करण्याची गरज व्यक्त करण्यात आली. तसेच आदिवासी महिलांच्या समस्या, शासकीय योजनांचा लाभ मिळवून देणे आणि अधिक कार्यकर्ते जोडण्याचे आवाहन करण्यात आले. पार्टीचे maharashtra प्रदेशाध्यक्ष खेमसिंग वळवी आणि maharashtra महामंत्री साया वसावे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
भारत आदिवासी पार्टी पहिला वर्धापन दिवस साजरा करण्यासाठी जिल्हाभरातले कार्यकर्ते आज या ठिकाणी जमले. भारत आदिवासी पार्टीचा हा भारतभरमध्ये जो नेटवर्क वाढत आहे, या संदर्भात आम्ही सकल चर्चा केली आणि त्यानंतर पार्टीच्या विविध विषयावरती चर्चा केली.
NDT न्यूजसाठी दिलीप महिरे, मंदाणे. धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी विविध मागण्यांचे निवेदन सादर केले. या निवेदनामध्ये जिल्ह्यातील विकास कामे, पायाभूत सुविधा आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांशी संबंधित अनेक मागण्या नमूद करण्यात आल्या आहेत.
रामपूर जे काही धरण आहे तर त्याचं जे वितरित लाईन्स टाकायचे आहे त्याच्यासाठी भूमिपूजनाला आलेले होते. आणि हे साधारणतः 2.5-3 वर्षामध्ये, 1.5 वर्षामध्ये हे धरण परिपूर्ण होईल आणि शिंदखेडा असेल, धुळे ग्रामीण असेल, तिथले जे शेतकरी आहे त्यांना पूर्ण क्षमतेने पाणी या ठिकाणी मिळेल असा मला विश्वास या ठिकाणी वाटतो. आणि मी सन्माननीय मंत्री महोदयांना त्या ठिकाणी जे काही आपल्या मतदारसंघातलं प्रकाशा बुराई योजना जी आहे तर ती लवकरात लवकर कार्यान्वित होण्यासाठी त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा असं मी एक पत्र त्यांना दिलेलं आहे. दुसरं जे पत्र आहे तर ते आपलं धुळे शहराला पूर्ण क्षमतेने पाणी पुरवठा होण्यासाठी 25 वर्षाचा धुळ्याच्या पिण्याचा शहराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी अक्कलपाडा धरण आता 65% भरतं, तर ते 100% भरण्याच्या दृष्टिकोनातून 200 हेक्टर जमीन अधिग्रहित करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी 300 करोड रुपये अपेक्षित आहे. तर ते एक मी निवेदन दिलं की त्याचं आपल्याला निधी उपलब्ध करून द्यावा. तिसरी गोष्ट अशी आहे की धुळे महानगरपालिकेमध्ये याच्यापूर्वी कलेक्टर ऑफिसमध्ये पण मीटिंग झाली, काल पण मी आपले महानगरपालिकेमध्ये मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये मी विविध प्रश्न घेतले. त्याच्यामध्ये प्रामुख्याने धुळे शहराचा जो पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे की साधारणतः 7 ते 8 दिवसांनी पाणी येतं. आता साधारणतः धरणं पूर्ण भरलेले आहेत, त्याचप्रमाणे पाऊस पण चांगला पडलेला आहे, तरी देखील जे काही वितरण आहे त्याच्यात जर काही दोष असेल किंवा त्या लाईनी जर खराब असतील तर त्या संदर्भामध्ये अक्कलपाडा धरण जे आहे तर ते 100% भरण्यासाठी ते अधिग्रहण करण्यात यावं आणि धुळे शहराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आणि ग्रामीण भागातील शेतीचा पाण्याचा प्रश्न त्या माध्यमातून निश्चितपणे सोडेल, हे एक निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे धुळ्यामध्ये स्वच्छतेचे प्रश्न आहे, सफाई कामगार कमी आहेत आणि जो काही ठेका आहे तो संपलेला आहे, तर त्याचं रिनोव्हेशन पुन्हा टेंडर वगैरे काढून म्हणा किंवा त्याच ठेकेदाराला देणं, तर स्वच्छतेचा फार मोठा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे धुळ्यात जे काही नाले आहेत ते नाले बंदिस्त करणं म्हणजे त्याला रिटेनिंग वॉल बांधणं गरजेचं आहे.
NDT news bureau, Dhule.